नमस्ते सर्वांना. मी SL government schemes चॅनलच्या माहितीच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत एक माहिती आणत आहे. आजची एक नवीन अपडेट आहे, ती थोडीशी जुनीच आहे, पण मी नव्याने तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवत आहे. बऱ्याचशा लोकांना त्याचा लाभ भेटला नाही. मुलींसाठी शासन रोज भरपूर योजना तयार करत आहे, तर मुलींनी या योजनांचा फायदा घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. आता मुलींना तब्बल शासन 1000, 2000, 3000 नाही तर 1 लाख रुपये देत आहे. जी मुलगी आतापासून जन्मास येणार आहे किंवा या अगोदर जन्माला आली आहे, तिची नोंद, जन्मनोंद झाल्यानंतर तिचा जो फॉर्म भरणार आहे या योजनेसाठी, लेक लाडकी ही योजना आहे, तर या लेक लाडकी योजनेचा फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे भेटेल तुम्हाला. हा फॉर्म भरता क्षणी तुम्हाला तिच्या जन्मावेळेस 5000 रुपये भेटतील आणि जेव्हा ती 7 वर्षाची होईल तेव्हा 5000 रुपये भेटतील आणि जेव्हा तिसरा टप्पा ती जेव्हा 10-12 वर्षाची होईल त्यावेळेस 5000 भेटतील आणि जेव्हा ती 18 वर्षाची होईल त्यावेळी तुम्हाला 75,000 रुपये भेटतील. असे जे काही शासनाने लावून दिलेले टप्पे आहेत, तर महिलांनो जागरूक व्हा. माझ्या भाऊ बहिणींनो, हा व्हिडिओ बघा, शेअर करा सगळ्यांना. ज्यांना खरंच आता मुली होत आहेत तर त्यांना काळजी करू नये, त्यांच्या शिक्षणाचा खर्च किमान 1 लाख रुपये तब्बल त्यांना भेटणार आहे. तर या योजनांचा लाभ घ्या आणि याला जास्त डॉक्युमेंट किचकट नाही आहेत, फक्त आधार कार्ड आहे आणि राशन कार्ड. तर कृपया करून या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या. लेक लाडकी ही शासनाची योजना आपण चांगल्या पद्धतीने राबवूया आणि शासनाच्या योजनेचा परिपूर्ण फायदा घ्यावा आणि डॉक्युमेंट भरून फॉर्म लवकर भरून द्या, जेणेकरून तुम्हाला वेळेत या योजनेचा हप्ता चालू होईल. या योजनेविषयी अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही महाई सेवा केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकेकडे अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर तुम्ही करत आहात, खूप मला सपोर्ट करत आहात. आत्तापर्यंत केला, इथून पुढेही असंच सपोर्ट करत राहा. मी तुमच्यापर्यंत नवनवीन असेच योजना शासनाच्या घेऊन येत आहे, तर मला सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.